नमस्कार, मी श्वेता विकास वाडेकर, Ganesh Hitech Nursery, भाऊ, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज आपण नासपती म्हणजेच पेअर या फळझाडाविषयी माहिती पाहणार आहोत. एक रसाळ फळ. भारतीय स्थानिक भाषेत या फळाला नासपती म्हणत असले तरी भारताबाहेर ते पेअर या इंग्रजी नावाने अधिक परिचित आहे. ही फळे ज्या वृक्षापासून मिळतात त्यांना समावेश रोजेसी कुलातील आहे. सामान्यतः पायरस प्रजातीच्या वनस्पतींना पेअर म्हणतात. या प्रजातीत सुमारे 20 जाती असून विशेष करून त्या समशीतोष्ण प्रदेशात आढळतात. पायरस कॉम्युनिस म्हणजे सामान्य पेअर. ही वनस्पती मूळची पूर्व युरोप, पश्चिम आशियातील असून त्यापासून आजचे रसाळ आणि लुसलुशीत प्रकार विकसित झाले आहे. आशियातील आजचे प्रकार चिनी सँडवेअर या जातींपासून तयार झाले आहे. या प्रकारातील फळांचा गर काहीसा चरबरीत आणि रवाळ असतो. भारतात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश आणि निलगिरी टेकड्या येथे काही ठिकाणी नाशपतीची लागवड करतात. नाशपती हे फळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नाशपतीमध्ये vitamin C, vitamin copper, vitamin fibre, antioxidants, calcium, sodium, phosphorus, iodine, cobalt, manganese, B1, B2 पोषण तत्वांचे प्रमाण असतात. नाशपतीमध्ये कॅलरीचे प्रमाण कमी असल्याने वजन कमी होण्यास मदत होते. नाशपतीमध्ये असलेले फायबर आहारातील फायबरचा उत्कृष्ट स्रोत म्हणून प्राप्त होतो. असे हे नाशपती पेअर प्लांट आमच्या गणेश हायटेक नर्सरीमध्ये उपलब्ध असून आपणास हवे असल्यास खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आमचा नंबर आहे 9552595105. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.